ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी विद्यालयात पत्रकार दिन साजरा. पत्रकार सतीश कंगणे, शहाबुद्दीन घुडुभाई यांचा सत्कार. रयत शिक्षण संस्थेचे शांता रामकृष्ण दातार इंग्लिश स्कूल व पारिसान्ना इंग्रोळे ज्युनियर कॉलेज हुपरी या विद्यालयात आज आद्य पत्रकार दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून विद्यालयाचे प्राचार्य ई एस झावरे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार सतीश कंगणे, पत्रकार शहाबुद्दीन घुडुभाई यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे पत्रकार सतीश कंगणे यांचा वाढदिवस सुद्धा आजच होता. यावेळी सतीश कंगणे यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक माध्यमिक विभागाचे ज्येष्ठ शिक्षक श्री पांढरबळे यांनी केलं. तसेच ज्युनियर विभागाचे प्रमुख बी आर पाटील यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं नियोजन एस बी जाधव यांनी केलं. यावेळी व्यवसाय विभागाचे प्रमुख पी बी थोरात, परीक्षा विभागाचे श्री गायकवाड, श्रीमती लोखंडे माने, श्री तावदारे उपस्थित होते. ज्युनियर आणि माध्यमिक विभागातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम पार पडला. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.